हवामान खात्याने रायगड जिल्ह्यात अतिवृष्टीचा इशारा देत रेड अलर्ट जारी केल्यामुळे उद्या शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रायगड जिल्ह्यातील सर्व शाळा, महाविद्यालये, शैक्षणिक संस्था यांना जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी शासन आदेश जारी करत सुट्टी जाहीर केली आहे. आज गुरुवार पंचवीस जुलै रोजी रायगड जिल्ह्यातील बहुतांश भागात मुसळधार पाऊस कोसळल्याने पूर परिस्थिती निर्माण झाली आहे आणि उद्या शुक्रवारी देखील हवामान खात्याकडून धोक्याचा इशारा देण्यात आल्यामुळे सुरक्षिततेच्या कारणास्तव जिल्ह्यातील सर्व शाळांना ही सुट्टी जाहीर केल्याचे समजत आहे. आज पंचवीस जुलै रोजी उशिरापर्यंत मिळालेल्या नोंदीनुसार जिल्ह्यातील बहुतांश भागातील नद्या अजूनही धोक्याच्या पातळीवर आहेत. त्यामुळे संभाव्य धोका लक्षात घेता प्रशासन अलर्ट मोडवर असून नागरिकांना सतर्कतेच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच अनावश्यक कोणीही घराबाहेर पडू नये असे आवाहन देखील करण्यात येत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.